नमस्कार प्रेक्षकांनो, मन धागा धागा जोडते नावाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आनंदी ही सार्थकला म्हणत असते की प्लीज याच्यापुढे मला भेटण्याचा प्रयत्न करू नकोस. आता आपल्यामध्ये अंतर हे वाढत जाणार आहे, तेव्हा तू मला विसरून जा. सार्थकला खूप कठीण असतं तिला हो म्हणणं, पण सार्थक म्हणतो की तुम्ही एकतर 6 वर्षापासून मला भेटल्या नव्हत्या आणि आल्या आहेत तर इतक्या बदलून, आता तर तुम्ही एकदम अनोळखीच करून टाकलं मला, तेव्हा आता तुमच्या सुखासाठी हेच योग्य आहे, तेव्हा मला विसरून जा. सार्थक म्हणतो ठीक आहे ना, तुमच्याच मनात जर मी तुम्हाला विसरून जायचं असेल तर ठीक आहे, तुमच्यासाठी आजपासून मी मेलो. तेव्हा आनंदी लगेच म्हणते अहो, आणि मग म्हणते की नाही, तुम्ही असं समजूच नका की मला तुमची काळजी आहे, मी जे बोलते तेच योग्य आहे तुमच्या पुढील आयुष्यासाठी. असं म्हणून आता सार्थकला खूप राग येतो, तो रागानेच निघून जातो. पण आनंदी मात्र खूप इमोशनल झालेली असते, तिच्या डोळ्यात खूप पाणी असतं, पण ती सार्थकपासून चेहरा लपवून रडत असते आणि सार्थक आता रागानेच निघून गेलेला असतो. तर दुसरीकडे सुधा ही आनंदी आणि सार्थकच्या लग्नाचा फोटोचा अल्बम काढून तो पाहत बसलेली असते. आता कुठेतरी मनात सुधाच्या सुद्धा खूप असं वाईट वाटत असतं ते फोटो पाहत असताना की हे मी योग्य करते की अयोग्य करते, आता असं सुद्धा सुधाला वाटू लागतं. पुढे आता फोटोचा अल्बम घेतलेला असताना तिथे आता शलाका येते. शलाकाला पाहून सुद्धा खूप घाबरते आणि पटकन गादीच्या खाली तो अल्बम लपवते. मात्र सुधाच्या हालचालींवर शलाकाचं बारीक लक्ष असल्यामुळे तिच्या हे लक्षात येतं. ती आता वाकून पाहत असते की नक्की यांनी काय लपवलं इथे, पण ती आता त्या अल्बमकडे पाहून तिच्या लक्षात येतं की नक्कीच हा अल्बम सार्थक आणि आनंदीच्या लग्नाचा असावा. आता ती म्हणते की हो काकू, मी तर गोळ्या विसरूनच गेले काही गडबडीत. लगेच आता सुधा तिला बोलत असते, तितक्यात सुखदा तिथे येते आणि म्हणते की काय मेडिसिन ना, हे काय माझ्या लक्षात होतं ना, मी आणलं मेडिसिन. आता सुखदा आलेला पाहून सुधा ही लगेच तो फोटोचा अल्बम तिच्या साडीच्या पदराने झाकून ठेवते. आता मात्र शलाकाला खात्री होते की नक्कीच हा अल्बम आनंदीच्या लग्नाचा आहे आणि मी आता भांडं फोडणार. तेव्हा आता सुखदा म्हणते शलाकाचं काही काम आहे का इकडे, नाही ना, तेव्हा आता तुम्ही ह्या गोळ्या घेऊन आराम करा, तुमचे पाय चेपून देऊ का? तर सुधा म्हणते नाही, तुम्ही जा दोघीही बाहेर, मला आराम करायचा आहे. तेव्हा आता सुखदा ही शलाकाला घेऊन बाहेर निघून जाते. सुखदा मात्र खूप घाबरलेली असते, तिला असं वाटतं की अल्बम कोणी पाहिला तर नाही ना. तर इकडे आनंदी तिच्या रूममध्ये बसलेली असते आणि ती त्यांचा लग्नाचा फोटो पाहत असते. सार्थकला आनंदी खूप मिस करते आणि म्हणते की सार्थक, मी जरी तुला काही दाखवत नसले ना समोरून, तरी माझ्या मनात अजूनही तुझ्यासाठी खूप मोठी जागा आहे आणि ती कायम असणार आहे. पण आता फक्त मी माझ्या डोळ्यासमोर तुमचं लग्न पाहणार आहे. पुढे आता सार्थकसुद्धा त्यांच्या लग्नाचा अल्बमचं जी काही पेटी असते ती बंद करून बसलेला असतो आणि रडत असतो. म्हणतो की आठवणी ह्या झाकून तर ठेवू शकतो पण पुसू नाही शकत ना आनंदी, तू तर मला विसरून गेली आणि मलाही खूप कठीण जाते तुला विसरणं, पण ठीक आहे, काय होते काय नाही मला काहीच माहिती नाही आहे, पण आलेल्या परिस्थितीला मी आता सामोरं जाणार आहे. इकडे शलाका येऊन उड्याच मारायला लागते आणि वृंदाला म्हणते की अगं आई, मला खूप मोठा क्लू मिळाला आहे, सुखदा आणि सार्थकचा ब्रेकअप करण्याची चावी मला मिळाली आहे. तेव्हा वृंदा म्हणत असते की काय काय असं काय भेटले काय तुला पुरावा, अगोदर तू खाली उतर बरं, उड्या का मारतेस? लगेच शलाका म्हणते मी आज खूप आनंदात आहे, कारण मला इतका मोठा क्लू मिळाला आहे ना की आपण लवकरच सुखदाचं लग्न मोडू शकतो. तेव्हा सुद्धा वृंदा म्हणते बोल लवकर, काय सापडले तुला? शलाका म्हणते अगं मला आज आनंदी आणि सार्थकच्या लग्नाचा अल्बम मिळाला आहे, पण तो सुधाच्या हातात होता आणि सुधाने माहिती आहे मी गेली ना लगेच लपवला तो. तेव्हा वृंदा म्हणत असते की खरंच का? अरे पण हे तर कठीण आहे की सुधाच्या रूममधून जाऊन तो अल्बम चोरणं, तेव्हा आपण हे कसं आपल्या हातामध्ये तो लागू द्यायचा अल्बम? तेव्हा शलाका म्हणते सोपं आहे ना, मी काहीतरी काम काढून सुधाच्या रूममध्ये जाते आणि पटकन तो अल्बम चोरून येते. वृंदा म्हणते तितकं शक्य नाही आहे, आपल्याला त्याच्यासाठी सर्वजण असे गडबडीत असले ना तेव्हाच हा प्लॅन करता येईल. मग आता शलाका म्हणते मग काय करायचं मला सांग ना आई, मी तर खूप खुश आहे आज. तेव्हा सुद्धा वृंदा म्हणत असते की ऐक, सर्वजण आता लग्नाच्या गडबडीत राहणार आहे, तेव्हा ज्या दिवशी सार्थक आणि सुखदाचं लग्न असेल ना तेव्हाच आपण हा प्लॅन करू शकतो, कारण गडबडीमध्ये कोणी तो अल्बम पाहणार नाही आणि आपण पटकन तो घेऊन त्या दिवशी जरी दाखवला तरी यांचं भांडं फुटेल आणि ते लग्न मोडेल. बस आपल्याला हेच तर करायचं आहे ना. शलाका खूप खुश होते आणि म्हणते की वा मम्मा, तू खरंच ग्रेट आहेस, आपण आता प्लॅन करूयाच. तर इकडे सार्थक हा तयारी करत असतो आणि आदर्श येऊन त्याला म्हणतो की वा भाई माय डार्लिंग, तू तर खूपच भारी दिसत आहेस रे. सार्थक म्हणतो तू कधीही मला पाहून हेच म्हणतो की तू भारी दिसत आहेस, तेव्हा तुला माझ्या भावना थोडी कळणार आहे ना. अरे मी काय कोणत्या गोष्टीला सामोरं जातो हे तरी तू माझं जाणून घे. 6 वर्ष जिची वाट पाहत होतो ती आज माझ्यासमोर आहे, तिच्यासमोर माझं आणि सुखदाचं लग्न होणार आहे. किती अवघड आहे माहिती आहे तिला विसरणं. एका व्यक्तीवर प्रेम करत असताना त्याच्यासमोर दुसऱ्या कोणत्या तरी व्यक्तीबरोबर लग्न करणं खूप कठीण आहे अरे आदर्श. तेव्हा आदर्श म्हणतो भाई आता स्वतःला सांभाळ, परत परत त्याच गोष्टींमध्ये का अडकत आहेस तू? तुला माहिती आहे का आयुष्यामध्ये ना समोर जे ताट वाढलेलं असतं ना तेच खावं लागतं. तेव्हा आता तू अपेक्षा सोडून दे आणि आलेल्या गोष्टीला सामोरं जा, हाच योग्य मार्ग आहे. तर पुढे आता लीना ही खूप टेन्शनमध्ये असते आणि ती नाश्ता बनवायचा आहे का असं इकडे मालतीला विचारते, पण मालती म्हणते काय गं लीना, काही झालं आहे का, तुझा चेहरा इतका उदास का? तेव्हा लीना म्हणते आई अहो आनंदीला फोन केला होता मनोजने, तेव्हा असं कळालं की आज तर मुहूर्त निघणार आहे सुखदा आणि सार्थकच्या लग्नाचा. किती अवघड, मला खूप भीती वाटते, काय होईल आनंदीच्या आयुष्याचं, खूप भीती वाटते आई, सांगा ना मला, हे दाखवता नाही येते की मला किती त्रास होतोय, पण मला ना खूप भीती वाटायला लागली. जसे जसे दिवस कमी होत आहेत ना तसं तसं असं वाटतंय की आनंदीचं काय होईल. तेव्हा मालती म्हणते जास्त काळजी करू नको गो, जेवढा विचार करू ना तेवढा आपण अजून घाबरणार, त्याच्यापेक्षा देवावर विश्वास ठेव. देव मला माहिती मी देवाला साकडं घातलंय, आनंदीच्या बाबतीत जो काही निर्णय घेईल तोच योग्य मानून आपण पुढे जाऊयात आणि आनंदीला सपोर्ट करूयात. तेव्हा मालती म्हणते की 6 वर्षानंतर आनंदी आपल्यासमोर आली, आपल्याला ती भेटली हेच नशीब आहे, पण ती तिच्या सुखाचा विचार करत नाही आहे, पण सुखाच्या आड मला यायचं नाही आहे. मला फक्त देवाला एवढंच मागणं घालायचं आहे की माझ्या आनंदीला सुखी ठेव आणि तिचा निर्णय योग्य आहे की अयोग्य हे सुद्धा तिला कळू देत. पुढे आता आदर्श हसतच येतो आणि सर्वांना म्हणत असतो की आज खूप आनंदाची बातमी तुम्हाला सांगायची आहे. सुधा विचारते की काय रे, काय झालं एवढं आनंदात? तेव्हा आज सार्थक आणि सुखदाच्या लग्नाचा मुहूर्त निघाला आहे, 10 दिवसांनी त्यांचा मुहूर्त आहे. तेव्हा सुधा तर खूप आनंदी असते आणि म्हणते काय 10 दिवसात? अरे सार्थक मला तर कळतच नाही आता कुठून तयारी करू आणि काय करू, काही नाही, काहीच कळत नाही आहे मला. तेव्हा आदर्श म्हणतो की काही नाही, मी आहे ना, आपण लगेचच तयारीला लागूयात. लगेच सुधा म्हणते की तू एक काम कर ना, पत्रिकेचा मशिदा तयार कर आणि पत्रिकांचं बघ. तेव्हा आता सुधा ही निघून जाते. तर इकडे आनंदी ही सार्थक आणि सुखदाचा हात हातामध्ये घेत म्हणत असते की माझ्यासमोर तुमचं लग्न होईल हेच माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आता मला कसलीही पर्वा नाही आहे. तेव्हा आता सार्थकचा चेहरा उदास असतो. सुखदा म्हणते, काय रे सार्थक, तुला आनंद नाही झाला का? सार्थक म्हणतो, झाला ना आनंद, मला मला खूप आनंद झाला आहे. आणि आनंदीकडे वाकड्या नजरेने पाहत असतो. तेव्हा आनंदी पुढे होऊन लगेच म्हणते की खरंच अभिनंदन, ह्याच गोष्टीची तुम्ही वाट पाहत होतात ना. आणि मग आता सुधा लगेचच म्हणते की चला आता काहीतरी करावं लागेल, 10 दिवस म्हणजे काहीच नाही, खूपच लवकर लग्न ठरलं आहे. ते लगेच आता सार्थक हा रागानेच रडत निघून जातो. आणि आनंदीचे आभार मानत असतात सुद्धा आणि म्हणतात की मी आयुष्यभर तुझी ऋणी राहील, हे तुझ्यामुळे शक्य झाले आनंदी. तुझ्या एका निर्णयामुळे माझ्या मुलाचं लग्न हे सुखदाबरोबर होतं याचाच माझा आनंद आहे. तेव्हा मी तुमच्या प्रयत्नांना यश आणून देईल आणि मी कधी तुमच्यामध्ये येणार नाही, असं म्हणून आता आनंदी निघून जाते. तर इकडे रूममध्ये आता आनंदी सुखदाला चिडवत असते की अरे वा, आमची सुखीबाई तर खूपच लाजते, लग्नाची फिलिंग किती वेगळी असते ना. तेव्हा सुखदा म्हणते, हो ना, मला भीती वाटते. आनंदी म्हणते, कसली गं, काय घाबरतेस, आज तुला तुझं प्रेम मिळणार आहे, सार्थकची उष्टी हळद तुझ्या अंगाला लागणार आहे, त्याचा पहिला स्पर्श तुला मिळणार आहे, हेच खूप मोठं सुख असतं. तर पुढे आता आनंदीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि ते सुखदाच्या लक्षात येतं. सुखदा म्हणते, अगं कल्याणी, तुझ्या डोळ्यात पाणी कसं काय? तेव्हा कल्याणी म्हणते की अगं सुखदा, माझी जवळची मैत्रीण आज लग्न करून दुसरी कोणाची तरी होणार आहे, सार्थकची बायको होणार आहे, याचं मला खूप वाईट वाटते, कारण आता आपली भेट ही कमी होणार आहे ना. तेव्हा एका मैत्रिणीसाठी रडताना पाहून इकडे सुखदा विचार करायला लागते तिच्या रूममध्ये बसून की कल्याणी का रडत असेल बरं. तर आता सार्थक म्हणतो, तुम्हाला काय झालं, काय झालं सुखदा, इतकी शांत का बसलेस? तेव्हा माझ्या मैत्रिणीने मला खूप त्रास दिलाय, कल्याणीने काय केले सांगू का? ती सार्थकला सांगत असते. तर सार्थक म्हणतो, काय केलं तुमच्या मैत्रिणीने? तेव्हा आता सुखदा त्याला सांगते की ती माझी मैत्रीण माझ्यासाठी खूप रडली आणि म्हटली की तू दुसऱ्या कोणाची तरी बायको होणार आहेस, याचंच मला खूप वाईट वाटतंय. तर आता ही गोष्ट ऐकून सार्थकला धक्काच बसलाय. तर सार्थक आता आनंदीला याचा जाब विचारायला जाणार आहे. पाहत रहा मन धागा धागा जोडते नवा. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. swarg marathi. Video कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.